हाय सगळ्यांना. तर बघा आज राधू गेलती शाळेमध्ये आणि तिला रात्री हॉस्पिटलमधनं पण आणलं होतं बघा. तिला पट्टी केली होती पायाला आणि परत आल्यानंतर तिला गोळ्या औषधे चारली आणि मग परत ती झोपली बघा. आणि तिच्या नादाने ओम पण तापला होता. तिचा ताप औषधाने उतरला आणि ओमला परत ताप चढला. मग त्याला मी दोन वाजूस तर बघा मी पाण्याने पुसत होते. मी रात्री दोन वाजता झोपलेच नाही, मला झोपच लागाना. आणि अशी पण दहा अकरा वाजता पण झोपली नव्हती, फार तीन वाजता मला झोप लागली.
मम्मी दोरी
आणि काय झालं तर काय माहिती. तर आज व्हिडिओ आता मी काय टाकणारच नव्हती, काय घरातल्या घरात काय करावं तेच कळत नाही. तर आता म्हणलं राधू आली शाळेत ना, तर म्हणलं थोडा घ्यावा, तर राधू काय करते ते दाखवा म्हणलं तुम्हाला. तर बघा आता राधू कशाची तयारी करते आणि कुठं जाणार आहे उद्याच्याला बघा सकाळ. आणि ती तयारी आताच करायला लागली. तिला म्हणलं राहू दे, सगळं जिथल्या तिथं सामान आहे, पण नाही तरी पण म्हणते माझं मला वेगळं करून ठेवायचं सामान, सकाळच्याला लय गडबड होऊ नये म्हणून. म्हणलं मी ठेवते तरी पण ऐकत नाही. तर इथं बघा राधाने काय काय घेतलंय सगळं सामान. आणि हेच तर मला वाटत असन कुठं जाणार आहे राधा, लांब कुठं जाणार नाही, शाळेमध्येच बघा. तर उद्या काय आहे शाळेमध्ये राधूने मला सांगितलंय, राधाच तुम्हाला आता सांगेल. हे राधू. आणि राधूने आल्या आल्या दुर्गाला गन पावडर केलं, तिने सारं हे केलं, लबर काढली, चाप काढलं, क्लिपा डोक्याचा आणि तो फेकून दिलं त्या फ्रीजपाशी. हो का, मी इथं आणून ठेवलंय, लय आगाव आहे. काय होतंय हा माये, ये की मग वरती, वर चढायला ये ना. लय रडत होती दुर्गा मागाशी, राधू आल्यावर गप बसली. काय होतंय आता? उद्या राधू काय शाळेमध्ये सांगतो,
आ
उद्या शाळेमध्ये काय पालखी कशाची नीट सांगते जरा, हे तर मोबाईलमध्ये सांग.
पालखी. मला काय माहिती,
आता सगळं माहित असून मला काय माहिती?
ध्यानातच नाही.
दिंडी येणार आहे ना हा पालखी शाळेमध्ये, मग काय काय करायचंय, काय सांगितलं मिसने?
हा हा साडी घालायची आहे.
हम्म
साडी घाल मग पण साडीवर, हिरव्या साडीवर हे कशाला लागते?
मॅचिंग होत्यात त्या बांगड्या कुठल्या पण कपड्यांवरती, साडीवर, ड्रेसवरती.
हाय तो हिरवे दोन दोन आहेत आणि अजून आहेत ती.
हम्म मॅचिंग होतात की. आणि राधू बघा सकाळी ना हा घागरा घालून गेलती, काय होतंय गेला वरडायला. आणि सकाळीच म्हणली मिसला फोन कर, किती अगं दुर्गा गप ना, पावणे सात वाजता साडेसहा वाजता फोन केला. काय मांडीवर बसायचंय का तुला? हे कसं केलंय दीदीने, किती छान छान नटवली होती, कसं केलंय हा, सगळं सोडलं, क्लिपा काढल्या.
साडेसहा वाजताच मॅडमला फोन केला, कारण की राधू म्हणले अगं मम्मी विचार ना, दिंडी आज यायची होती पण ते कॅन्सल झाले. मग फोन करून विचारलं म्हणजे आज साडी घालायची होती, तर मॅडम म्हणला नाही आज नाही उद्या आहे.
प्रिन्सिपल आज मीटिंग होती ना काय
मग म्हणलं डबल कुटाणा कशाला ना, तरी तिला घागरा घातला होता, पण ते म्हणजे विचार, मग विचारलं अगं काय होतंय. आणि काल शाळेत गेले नव्हते त्याच्यामुळं कळालं नाही. तसं मॅसेज टाकतात बघा मॅडम, पण ह्याची किती गडबड तरी फोन करून विचार.
पट्टी काढली.
तिला म्हणते नाही अगं मॅडम सांगतात काय असल्यावरती ग्रुपवरती, नाही म्हणले फोनच कर.
काय
मग विचारलं आणि काल आजारी होते ते पण सांगितलं ताप आलता म्हणून.
काय पाणी
काय म्हणते ग हे?
पाणी
नाही बाई ते काहीतरीच म्हणते दुसरं, पाणी प्यायचं असताना म्हणते पायी बाई करते, तिला दुसरंच काहीतरी पाहिजे, सामान उचकाय पाहिजे तिला. काय पाहिजे दुर्गा? मुद्दाम करते ती, मोबाईलसाठी पण करते कधी कधी. राधूने बघा तिचं सामान काय काय वेगळं काढून ठेवलंय बघा.
दही पण टाक.
उद्या डबा बनवायचा आणि ह्याचा मेकअप करायचा. मला म्हणते मी काय ले मेकअप करणार नाही मम्मी. होय राधा दाखव की काय काय आत्याने आणलेलं गळ्यातलं ते दाखव, सकाळी घालून गेली ते छान दिसत होती.
काय करायचं या आलं
मला तिचा फोटो काढायचा होता गळ्यातलं ते गोटन बेल्ट लावला होता, गोट हातात घातलं होतं बघा, म्हणजे बांगड्या बघा गोटासारख्याच. तर ते फोटो काढायचा होता, डायमिंग पण भेटला नाही मला, त्या ताईंना पाठवायचा होता बघा कशी दिसते ते हो म्हणून फोटो काढायचा होता, पण चार्जिंग पण नव्हती, बस पण आली तोपर्यंत मग उशीर झालता. दाखव नाहीत काय काय टाकलंय, असे काय करते येड्यावाने. आणि हे भुसतं कसलं आहे. आणि मी सकाळपासून घरी एकटीच होती, मला तर काहीच करमत नव्हतं. माझा ओम पण नाही इथं, ओम आणि ह्यांनी बघा ते वरच्या घरी गेलं तर शूटिंग आहे तिकडं, शूटिंग तर शूटिंग करतात बघा. मग मी दुर्गा मीच होतो घरी बसले, कपडे धुतले होते लवकर, तरी पण रडायचेच होतं, काय झालं तर काय माहिती मला.
दर दाखव.
तर मग राधा आला तर जरा बरं वाटलं, जेवले पण नव्हते. मग राधा आल्या थोडीशी भाजी केली, मग आम्ही दोघे तिघींनी जेवण केलं. आता दोन वाजला तर राधा आली ती साडेबाराला, गोदडे धुतली आणि मग जेवण केलं बघा दीड दीड वाजता.
मम्मी थांब मी
काय दोन वाजल्या आता दोन.
दोन वाजले.
ह्या बांगड्या साडीवरती काष्टा साड्या म्हणजे नऊवारी साड्या आहे का नाही, नऊवारीच ना काष्टा साडी, त्या बांगड्या त्याच्यावरती.
हम्म
हा असा ह्याला काय म्हणायचं गजरा, पण कशाचा ध्यानातच आहे ना माझ्या, अजून वेगळं काहीतरी नाव असतं ह्याला.
कसं
राहतो कशी दिसते कशी दिसते.
तसं नाही लावणार, तसं नाही.
हो की तू अशी एवढी केस पुढे घेणार आहे मग
हा गजरा लावायचा आहे तुला, मोठा तरी लाव की मग, एवढंच आहे.
दोन्ही ते ही काय करणार आहे ही मी ना ही आहे ही जुट्ट्यात बांधणार आहे मी ती जुट्ट्यात बांधणार आहे आणि हे असं
धुवा लागन जरा, मळकट मळकाट मळकाट दिसतोय. काय सारखी जुट्टा बांधत असते, कधी तर मोकळी सोडत जा ना केस, किती छान दिसतात धुतल्यावर, तेल नाही लावला मग फुगतात, उलट फुगलेले केस किती छान दिसतात, आवडतात.
मला नाही आवडत ते फुगत. आगीतून एवढं मोठं फुगत दाखवू का?
आणि तू म्हणते मला नाही आवडत.
दाखवू
नको राहू दे. आता हे गजरा थोडा धुवा लागन साबणाने, नाही तर निरम्याच्या पाण्यात.
ते कशाला
किती काळा काळा झालाय, मळालाय ना, पांढरा शेपीत निघतो.
पांढरा आहे उलट.
आणि अजून काय, आणि हा का हे सेम असं गोड बघा, त्या दिवशी ताईंनी आणलं होतं.
अगोदरपासून
आम्ही तिथं पालखी आलती ना बारामती, तिथं लय गर्दी होती, त्या दिवशी घ्यायचं होतं राधाला, घेतलं नाही.
दुर्गा तू मनी का घेतलं टाकायच्यात मम्मी दुर्गाने मनीच घेतलं
मग ताईंनी ना इकडनं कन्हेरीला का काटेवाडीला गेल्यावरती तिकडनं आणलंय, काटेवाडीवरून का कन्हेरीवरून अशा ह्या बांगड्या.
मला मला ये
आणि बेल्ट बघा डोक्याचा, हा
अजून एक
एक,
ये अजून एक मला पाहिजे नाही, एकच दिलंय तू आता.
आणि हे गळ्यातला हार. हा राधा एवढ्या दोन तीन वस्तू राधाने सकाळी घातल्या होत्या, फोटो काढायचा राहिला. अजून काय काय घेतलंय आता, लिप बाम, काजळ.
अजून
ह्याला काय म्हणतात राधा, ह्याला काय म्हणतात होय? हा ह्याला काय म्हणतात?
ते तसलं इथं लावते
तसलं काय, तसलं
मी गंध आहे, ती गंध आहे
गंध नाही मला माहिती, पण मला नीट म्हणताच आहे ना, म्हणून मी म्हणा नाही. आता म्हणता कशाला म्हणती येत नाही बोलायला, तर काय म्हणतात तिथं लावतात ते
काय टाकून काय काय पण करतात, तुला काय करायचंय?
एक.
काय काय जण चांगले करतात, त्यांना आवडत त्याच्यामुळे कसे छान छान
एवढं सामान काढून ठेवलंय राधून. बघू अजून उद्या सकाळ काय काय करायचं. आणि तुळस न्यायची ना, हम्म आणावं लागेल विकत तुळस एक.
हा आहे का आपल्याकडं? पण मीच म्हणलं त्यांच्याकडून असं त्यांनी
काय गरज आहे का, <laughs> काय गरज आहे का? डग्या मावने घातलं हातात.
मम्मीच बोलले की फुलं आहेत का
फुलं नाही, सगळं विकतच आणावं लागणार.
तिकडं? फुलं आहेत
हम्म
आहेत असतील की दोन चार पाच दोन तीन चार पाच आणायला सांगितलं.
हम्म. डॅडबीड लागलंय काय तुला? कुठं आणते विकत आणायचे म्हणते की,
मीच म्हटले अगं तसली नाही, छोटी छोटी तसली काय असं गजऱ्याची नाही
मग कसले? पण फुलं फुलं झाडालाच असतात की.
आणि तसलेच झाड. आणि मग दुर्गा गळ्यातलं तोडून बरं का, तू काय केलं तिने
ए दे राधाला लय आवडलं हे गळ्यातलं बेल्ट हे, तिच्या मैत्रिणीला पण लय आवडला हा बेल्ट.
तिने घालून पण बघितलं.
चला मी तर वेणी पण नाही घातली सकाळपासून, वेणी घालते आता. मूडच नव्हता व्हिडिओ बनवाय, पण राधा आता तयारी करत होती, म्हणलं सांगावं तुम्हाला.
बघितलं का? हो बघ कशी फुगतात बघितलं ते
हाय का ही नाटकी कशी चालल्या.
गटुड्या का लबर ठेवत नाही काय माहिती डोक्याला केसाला.
अगं म्हणून मी दुर्गाला लई हानी ना, मग हाणत नाही म्हणून लाड.
तुझं किती आहेत? नव कोरच गोठ आहेत, घालतच नाही हातात. चार पाच जोडत हाय असंच कागदात आहेत आणलेलं. मी विणी घातलेली राधाला पटत नाही, तिची ती रोज हाताने घालते. तर चला व्हिडिओ मोठा होतोय, बाय इथंच.